चवळी तर आपण नेहमीच करतो, पण ही अगदी वेगळ्या पद्धतीने केलेली चवळी आहे. मला तरी नाही वाटत या पद्धतीने कधी तुम्ही केली असेल. मस्त चमचमीत आणि रसरशीत चवळी कशी करायची ते मी या व्हिडिओत तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. तर इथे चवळी भिजवून घेतलेली आहे, रात्रभर भिजत ठेवली होती मी आणि टिफिनसाठी ही चवळी करते मी आता. एक बटाटा त्यामध्ये बारीक कट करून घातला आहे. इथे वाटीमध्ये एक मोठा चमचा दही घेतलेला आहे. पोहे खायचा जो चमचा असतो त्याने दही घेतलेले आहे एक चमचा. त्यामध्ये हळद घातली आहे मी, त्यानंतरनं लाल तिखट, त्यानंतरनं बेडगी मिरची पावडर, इथे धना पावडर घालायची आपल्याला आणि गरम मसाला घालायचा आहे. मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसे आवडतात, कमी जास्त तिखट वगैरे, तर त्यानुसार तुम्ही मसाले ॲड करायचे आहेत. परत भाजीची क्वांटिटी पण असते. आता बऱ्याचदा काय होतं म्हणजे मला म्हणतात की मसाल्याचं प्रमाण नाही सांगितलं ताई, तर कसं होतं मी कमी क्वांटिटीत करते, काहींना जास्त करायची असते, काहींना कमी करायची असते माझ्यापेक्षाही. त्यामुळे मसाल्याचं आणि मिठाचं तेलाचं प्रमाण ज्याचं त्याने ठरवायचं. तर आता इथे तेल घालून घेतलेलं आहे आपण, 1.5 चमचा तेल घातलं आहे मी. त्यानंतरनं मोहरी घालायची आपल्याला 1 चमचाभर. मोहरी छान तडतडून द्यायची. मोहरी तडतडली की त्यामध्ये जिरं घालायचं, जिरं छान फुलून द्यायचं. जिरं फुललं की लगेचच कढीपत्ता घालायचा आहे आपल्याला. कढीपत्त्यामुळे त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो भाजीमध्ये आपल्या. आणि फोडणीमध्येच कोथिंबीरसुद्धा घालायची. आता आपली फोडणी मस्त बसली की त्यामध्ये मग आपल्याला हिंग घालायचे, एक अर्धा चमचा जवळपास हिंग आहे. हिंग घालून त्यामध्ये एकदम बारीक कट केलेला एकच कांदा घालायचा आहे. खूप जास्त कांदा घालायचा नाही, नाहीतर मग काय होतं ना, ज्यावेळेस आपण भाजी खातो त्यावेळेस कांद्याचा फ्लेवर जास्त येतो. तर कांदा जास्त घालायचा नाही आणि आपल्याला वाटणसुद्धा करायचं नाही आहे. तर काय करायचं आहे, कसं करायचं आहे ते सगळं पुढे सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. आता इथे कांदा अर्धवट परतून झाला की त्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घातली आहे मी. एक मोठा चमचा एवढी अद्रक लसणाची पेस्ट घातली आहे. ती छान 1 मिनिटभर तेलावरती आधी परतवून घेऊया आपण. आता अद्रक लसणाची पेस्ट 1 मिनिटभर परतवून झाली की त्यामध्ये 1 चमचा बेसनपीठ घालायचे, कारण की आपण कसलही वाटण घालणार नाही आहोत. तर मग त्या ग्रेव्हीला थोडा थिकपणा येण्यासाठी इथे मी बेसनपीठ घालते आहे. तुम्ही बेसनपिठाऐवजी शेंगदाण्याचा कूट एकदम बारीक करून घातलात तरीसुद्धा चालेल, किंवा मग शेंगदाण्याचा कूट जर केलेला असेल तर मग बेसनपिठाऐवजी तो घातलात तरीसुद्धा चालेल. आता इथे एक टोमॅटो कट करून घेतला आहे मी छान असा बारीक, तो घालायचा आहे त्यानंतरनं. आणि हे सगळे जिन्नस व्यवस्थित परतवून घ्यायचे. बेसनपीठ घातल्यानंतरनं 1 मिनिटभर बेसनपीठ आधी परतवून घ्यायचं, म्हणजे मग त्याचा कच्चापणा निघून जातो. आणि त्यानंतरनं टोमॅटो ॲड करून पुन्हा 1 ते 1.5 मिनटं तो मऊ होईपर्यंत परतायचा आहे. आता टोमॅटो मऊ झाला आहे, त्यामध्ये आपण जो मिक्स करून ठेवलेला मसाला होता तो ॲड करूया. मसाला असा दह्यामध्ये मिक्स करून घातल्यामुळे आपल्या भाजीची चव खूप जास्त बदलते.
आणि मला तरी नाही वाटत या पद्धतीने तुम्ही कधी भाजी केली असेल चवळीची तरी. तर नक्कीच या पद्धतीने करून पहा आणि पुढे अजून काय करणार आहोत ते सुद्धा पहा. तर आता हे मसाले ना छान 1 मिनिटभर तरी परतवून घ्यायचे तेलावरती आणि त्यानंतर मग आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचे. तर बघा मसाले छान परतवून झालेले आहेत आपले. आता यामध्ये मी त्याच वाटीमध्ये पाणी घेतलं, म्हणजे कसं राहिलेले मसाले धुवून घालता येतात. इथे अगदी थोडंसं चमच्याभर फक्त पाणी घातलेलं आहे, कारण की खूप ड्राय वाटत होता मसाला आणि तो तेलावरती छान परतला जावा त्यासाठी मग कधी कधी जर ड्राय वाटलं तर थोडंसं पाणी ॲड करायचं आणि छान परतवून घ्यायचं. आता आपण झाकण ठेवूया यावरती आणि एक वाफ काढून घेऊया फक्त 1-2 मिनटं. बघा छान वाफ काढून घेतली आहे मसाल्याला. असं केल्यामुळे काय होतं ना, मसाल्याचा जो फ्लेवर असतो, जी टेस्ट असते ती छान उतरते भाजीमध्ये. त्यामुळे नक्की ही स्टेप फॉलो करा. आता व्यवस्थित असा मसाला आपला परतवून झालेला आहे बऱ्यापैकी. यामध्ये आपण चवळी घालूया आणि जो एक बटाटा कट करून घेतला होता तो घालूया. चवळी व्यवस्थित निवडून घ्यायची आणि भिजत घातलेली चवळी 2 ते 3 पाण्याने धुवूनसुद्धा घ्यायची, कारण की कधी कधी तिचा उग्रवास येतो. आता हे छान ह्या मसाल्यांसोबत आहे ना आपण परतवून घेणार आहोत. आधीचा जो मसाला आहे तो आपण कमीत कमी 2 ते 3 मिनटं तरी छान असा परतवून घेतलेला आहे. त्याला तेल सुटल्यानंतरच चवळी आणि बटाटा घातलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी सगळं असं मिक्स करून घेतलं आहे आणि हे सुद्धा आपल्याला 1-2 मिनटं छान असं परतवून झालं की त्यानंतर यामध्ये पाणी ॲड करायचे. तर आता त्या वाटीमध्ये जे पाणी होतं तेच मी ॲड करते, कारण की त्यामध्ये मसाले होते बऱ्यापैकी. तर मग आपण कधी कधी बऱ्याचदा होतं ना की वाटणाचं भांडं वगैरे पण धुवून घालतो, तर अगदी तशा पद्धतीने. आता इथे लागेन इतपत पाणी घालायचं आहे. मला ही चवळी टिफिनसाठी द्यायची आहे, पण अशी थोडी लपथपीत हवी आहे, त्या पद्धतीने मी पाणी घातलं आहे. तुम्ही जर बघत असाल तर मी इथे 2 वाटीच्या जवळपास पाणी घातलेलं आहे. अगदी फुल भरून नाही घेतल्या ते वाट्या. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाहू शकता ग्रेव्ही थोडी थिक आहे आणि चवळी शिजल्यानंतर ती अजून थिक होते. आता आपण कुकरला झाकण लावूया आणि 2च शिट्ट्या घेणार आहे मी, कारण की चवळी खूप लवकर शिजली जाते. तर 2 शिट्ट्यांमध्ये अगदी परफेक्ट अशी चवळी शिजते माझी. गावाकडची आहे म्हणून असं म्हणते आहे. बऱ्याचदा काय होतं दुकानातली चवळी लवकर शिजते किंवा काही काही चवळी लवकर शिजतसुद्धा नाही. तर आता पाहू शकता तुम्ही इथे 2 शिट्ट्या काढून घेतल्यात आणि मस्त अशी आपली चवळी झालेली आहे आणि व्यवस्थित शिजलेलीसुद्धा आहे. तर थोडी अशी लपथपीत ही तुम्ही भातासोबतसुद्धा खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा चपाती पोळीसोबतसुद्धा खाऊ शकता. चवळी शिजली आहे, बटाटासुद्धा बघा शिजलेला आहे. त्याला चमच्याने कट केल्यावरती तो सहज असा तुटला गेलेला आहे, म्हणजेच आपला बटाटासुद्धा व्यवस्थित शिजला आहे.
तर आता ही भाजी मी काढून दाखवते तुम्हाला, कारण की कुकर खोलगटा असल्यामुळे वरतून नीटशी भाजी दिसत नाही. तर एकदा प्लेटमध्ये काढून दाखवते, म्हणजे मग नेमका त्याचा रंग आणि कितीपट ती थिक झाली आहे वगैरे ते सगळ्या गोष्टी नीट लक्षात येतात. अजूनही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्कीच एक लाईक करून घ्या आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती खूप सोप्या पद्धतीने टिफिनसाठी किंवा मुलांसाठी वगैरे नाश्त्याचे पदार्थ मी दाखवत असते. त्याचबरोबर पारंपरिक रेसिपी, भरपूर अशा रेसिपी असतात, रेसिपीचा खजिना असतो, त्यामुळे नक्कीच नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. उद्या एक असा छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप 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 मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching.